पाहिजे आपल्याला. म्हणून गोंधळ सुरू पाळू आपल्या भक्तामध्ये.
तिथं बस ना, अय अय इकडे ना, तेल घाल त्याला.
पुढे जा.
ए ये.
हा बरोबर, थोडस अशी बस. हा शबास. आई तू सत्याच्या असेल तर ओ आई ग, तर सत्याची माऊली आई तू सत्याच्या असेल तर कृपा करा सर्व्यावर. आई ग, आई तू सत्याच्या असेल तर कृपा कर बाळ गोपाळावर. आई तू धावत ये लवकर काग बसली डोंगरावर. आई तू धावत ये लवकर काग बसली डोंगरावर.
आई धावत ये लवकर का बसली डोंगरावर. आई धावत ये लवकर का बसली डोंगरावर.
आई धावत ये लवकर काग बसली डोंगरावर. धावत ये लवकर का बसली डोंगरावर.
आई धावत ये लवकर का बसली डोंगरावर.
लिंबू लिंबू
आई धावत ये लवकर का बसली डोंगरावर.
अग सत्याचे आसन तर कृपा हो. बरं का शावा ही देवी कोणती आता सर्वांनी ओळखायची. कुठली देवी आहे? महाकाली हाय ना?
ज्याची माया असन त्यांनीच ववाळणी करायची. आता
ही महाकाली
शी कुठली माहिती का?
सर्वांची आई
कुठली? गुजरात मधली.
हाय का नाही?
आज भक्ताच्या घरी आलेली.
म्हणून शा कालिका माताचं गाणं आणि कालिका माताला या ठिकाणी खेळवायचं. काय म्हणायचं? ये आई. हा बघा, हा आणला का बेटी, आणला का? बरोबर. आता या कालिका माताला खेळ. अगं कालिका माताला चला की जाऊया.
सर्वांनी काढायचं आणि सर्वांनी यायची ववाळणी ठेवायची.
अग कालिका माताला समय लावूया. चला अग चला की जाऊया. अग कालिका माताला समय वाजवूया.
कालिका माताला चला की जाऊया,
कालिका माता की.
मंदिरात समाला कालिका माता की चला की जाऊया, मंदिरात समय लावूया.
माता माता की. अगं चला की जाऊया, कालिका माताला संबळ वाजवूया. अगं चला की जाऊया ग, कालिका देवीला संबळ वाजवूया.
कालिका माताला चला की जाऊया, मंदिरात समय लावूया.
अगं पावली नवसला, पावली नवसला, चला
पावली नवसाला कालिका पावली नवसाला,
पावली नवसला, कालिकाला पावली नवसला.
पावली नवसाला कालिका पावली नवसाला,
अगं हळदी कुंकू चलकी वाहूया, कालिका माताला संबळ वाजूया. अगं हळदी कुंकू चलकी देऊया, कालिका माताला संबळ वाजूया.
कालिका माताला चला की जाऊया,
ए माता माता की.
मंदिरात समय लावूया. कालिका माताला चला की जाऊया, मंदिरात समय लावूया.
अगं संबळ वाजूया, मातीला संबळ वाजूया.
समय वाजूया मातीला संबळ वाजूया,
अगं संबळ वाजूया, कालिकाला संबळ वाजूया.
संबळ वाजूया कालिकाला संबळ वाजूया.
हो, तसेच आपले गुरु आहे बरं का, पोटल्या ते आपली गुरु आहे, गुरु आहे.
पोटल्या
म्हणून देवी महाकाली आपल्या समोर आली म्हणून त्यांना आनंद वाटलेला आहे. म्हणून चाललेलं असं शेवटाला जाऊ द्या. अग पान फुल चलकी घालूया, कालिका माताला समय लावूया. अग पान फुल चलकी देऊया, कालिका माताला संबळ वाजूया.
कालिका माताला चला की जाऊया,
माता माता की
जय. कालिका माताला चला की जाऊया ग, मंदिरात समय लावू.
हो.
तसेच आपले फुटले फुटले आप्पा देखील आलेले आहेत.
हा, अग झाली नजर बाय ग घ्यावा पदर, झाली नजर बाय तू घ्यावा पदर.
एकशे एक झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
माता माता की, माता माता की. झाली नजर घ्यावा पदर, अग झाली नजर आता घ्यावा पदर.
आग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हळू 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 चाल ग काळू लिंबुनी बनात, हळू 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 चाल ग काळू लिंबुनी बनात, काळू लिंबुनी बनात. ए काळी नजर काळू बाय घ्यावा पदर, ए काळी नजर काळू बाय घ्यावा पदर.
आग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात, हे हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात, काळूबाई लिंबुनी बनात.
काळूबाईच्या नावाने.
हे झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, हे झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
आग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
अग हळूहळू ग चल ग कालिका माता नारळी बनात बा नारळी बनात. अग झाली नजर बया घ्यावा पदर, अग झाली नजर अग घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर घ्यावा काळूबाई पदर.
अग हळूहळू ग चल ग बा नारळी बनात नारळी बनात. झाली नजर बाई तू घ्यावा पदर, अग झाली नजर अग घ्यावा पदर.
आग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
अग हळूहळू ग चल ग बाया सुपारी बनात, हळूहळू ग चल ग बाया सुपारी बनात. झाली नजर अग झाली नजर बाई ग घ्यावा पदर, झाली नजर बाया घ्यावा पदर.
कालिका मातेच्या नावाने. आग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. हो जय जय.
माता की माता माता की. आता डमरू तिथे ठेवा, दर्शन घ्या. कसं साक्षात भगवंत देवाले
बघ
त्या अगरबत्त्या काढा.
अगरबत्त्या काढा आणि लिंबू फोडा आणि पाठीमागचं काढा, लाचानेच फोडा. अगरबत्त्या फोडा पाठीमागच्या काढा. त्या पान पण द्या.
पहिल्यापासून शेवटपर्यंत दणदणीत खणखणीत कार्यक्रम आहे.
चहा घ्या आता एकदा
झाला असेल तर वतून द्या.
ठेवला चहा. बस चहा घ्या.
हॅलो.
नाही, तसं नसतंय. माणसं बघून असतंय सगळं. नाही नाही.